नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठी बालभारतीचा बावीस धडा वडिलांस पत्र या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे, चार पाच वाक्यात उत्तर लिहा. त्यातील अ आहे, राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे का म्हणतात? उत्तर आहे, राजगड हा जुना पण बळकट गड आहे. तो अतिउंच असून अवघड डोंगरावर वसलेला आहे, म्हणून त्याला गडांचा राजा म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडावर मोहिमांची आखणी केली. हा गड महाराजांच्या राजधानीचे ठिकाण होते, म्हणून राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे म्हणतात. पुढे आहेत आ, शिक्षकांनी मुलांना राजगडाबाबत कोणती माहिती दिली? उत्तर आहे, शिक्षकांनी मुलांना राजगडाची प्रतिकृती दाखवली. सोळाशे सेहेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड ताब्यात घेतला. हा गड जुना, दुर्लक्षित, ओसाड पण बळकट आहे. तो अतिउंच असून अवघड डोंगरावर आहे. जगातील सर्वोत्कृष्ट अशा चौदा किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. त्यात भारतातील एकमेव राजगडाचा समावेश आहे, अशी माहिती शिक्षकांनी मुलांना दिली. ई आहे, राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे का म्हटले जात असावे? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, राजगडाच्या उत्तरेला गुंजवणी नदी आहे. दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण असून पूर्वेला पुणे सातारा रस्ता आहे, तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा आहे. भाटघर धरणाचे अथांग जलाशय आणि सृष्टी सौंदर्य रमणीय आहे, म्हणून राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे म्हटले असावे. ई आहे, मार्गदर्शकाने मुलांना राजगडाविषयी कोणती माहिती पुरवली? उत्तर आहे, राजगडाची उंची सर्वात जास्त आहे. गडाचा घेर बारा कोसांचा आहे. शिवाजी महाराजांनी या गडाचा विस्तार केला, त्याला राजधानीचे ठिकाण बनवले. राजधानीला आवश्यक असलेले सर्व बांधकाम महाराजांनी करून घेतले. ही माहिती मार्गदर्शकाने मुलांना पुरवली. उ आहे, समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा का जाणवला? उत्तर आहे, समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा जाणवला. याचे कारण असे की पंख्यांच्या मध्यभागी उंचवटा असतो, तसा किल्ल्याच्या मध्यभागी बालेकिल्ला आहे. पंख्यांची तीन पाती असतात, तशा पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन माच्या आहेत.
ओ आहे, राजगडाने कोणकोणत्या ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत? उत्तर आहे, राजगडाने शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेचे कार्य पाहिले. अंधाऱ्या रात्रीतील गुप्त खलबते ऐकली. महाराजांच्या अनेक नव्या मोहिमांची तयारी गडाने बघितली. अफजल खानाशी लढण्याचे बेत राजगडावर ठरले. पुरंदरगडाच्या पायथ्याशी तह करण्यासाठी महाराज राजगडावरून खाली उतरले. आग्र्याहून सुटून महाराज वैराग्याच्या वेशात परत आले ते राजगडावरच. या ऐतिहासिक घटना राजगडाने पाहिल्या आहेत. प्रश्न दोन आहे, समीर असे का म्हणाला असावा? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ आहे, महाराष्ट्र किल्ल्यांचे राज्य आहे. उत्तर आहे, इतर राज्यांच्या मानाने महाराष्ट्रात खूप किल्ले आहेत, म्हणून महाराष्ट्र हे किल्ल्यांचे राज्य आहे असे समीर म्हणाला असावा. हा आहे, किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं. उत्तर आहे, राजगडाहून समीरने आजूबाजूचा परिसर पाहिला. भाटघर धरणाचा अथांग जलाशय व सृष्टी सौंदर्य इतके रमणीय होते की समीर ते पाहून हरखून गेला. म्हणून किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं असं तो म्हणाला. ही आहे, मला एक फलक खूप आवडला. समीरने परिसरातील सर्व फलक वाचले, परंतु एक फलक मला खूप आवडला असे तो म्हणाला, कारण त्यावर लिहिले होते, या गडावर नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, शिळी मकर या थोर व्यक्तींचे वास्तव्य होते. ही आहे, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील या किल्ल्याचा त्यात समावेश आहे. उत्तर आहे, समीरच्या सरांनी असे सांगितले की जगातील सर्वोत्कृष्ट अशा चौदा किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधून स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. त्यात राजगडाची प्रतिकृती आहे. हे ऐकून समीरला अभिमान वाटला. म्हणून आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे असे तो म्हणाला. आहे, आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघण्याचे ठरवूया का? उत्तर आहे, राजगड या भव्य आणि ऐतिहासिक किल्ल्याचे दर्शन घेताना समीरचा ऊर अभिमानाने भरून आला. असे अनेक किल्ले बघण्याची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. म्हणून आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघण्याचे ठरवूया का असा प्रश्न त्याने बाबांना विचारला. उ आहे, आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते. उत्तर आहे, समीर घरापासून दूर वसतिगृहात राहत होता. वसतिगृहातले जेवण बरे होते, पण त्याला आईच्या हातच्या जेवणाची चव नसावी, म्हणून आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते असे तो म्हणाला.
प्रश्न तीन आहे, बसस्थानकावर प्रवाशांची ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना कोणकोणत्या भाषांमध्ये दिल्या जातात? त्यातील तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही पाच सूचना लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, बसस्थानकावर प्रवाशांची ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना साधारणतः मराठी, हिंदी व इंग्रजी भाषांमध्ये दिल्या जातात. त्यातील मला आवडलेल्या पाच सूचना खालीलप्रमाणे. एक आहे, स्वच्छता राखा. दोन आहे, शिर्डी जाणारी बस अर्ध्या तासानंतर येईल. तीन आहे, धूम्रपान करू नका. चार आहे, आपल्या सामानाची काळजी घ्या. आणि पाच आहे, खिसे कापूपासून सावधान राहा. प्रश्न चार आहे, राजगडाने कार्य पाहिले, खलबते ऐकली असे वर्णन आहे. म्हणजे निर्जीव वस्तूला सजीव समजून असे वर्णन केले आहे. त्यातील वस्तूंचे या पद्धतीने दोन ओळीत वर्णन लिहा. तर घर आहे, या घराने किती पिढ्या पाहिल्या व किती प्रसंग पाहिले. बालकांचे बोबडे बोल अजून या घराच्या कानात गुंजत असते. पाटी आहे, या पाटीवर किती अक्षरे उमटली आणि पुसली गेली. पेन्सिलचा वास अजूनही तिच्या अंगाला भिनलेला आहे. छत्री, या छत्रीने किती पाऊस अंगावर झेलले असेल. मुलांनी केलेल्या उघड झापीमुळे तिला अजूनही गुदगुल्या होतात. त्यानंतर तबला, तबल्याला कस करकचून बांधताना त्याचा गा गाल ताठर होतो, पण त्याला वाजवल्यावर त्याच्या हृदयातून मधुर बोल उमटतात. प्रश्न पाच आहे, राजगडाचे वैशिष्ट्य दिलेल्या तक्त्या वैशिष्ट्ये दिलेल्या तक्त्यात लिहा. तर वैशिष्ट्य काय आहे? भव्य आहे, बळकट आहे, अतिउंच आहे, जुना आहे आणि दुर्लक्षित आहे. प्रश्न सहा आहे, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या किल्ल्याचे आठ दहा वाक्यात वर्णन करा. तर किल्ले रायगड महाडपासून पंचवीस किलोमीटर पाचाड नावाच्या गावात वीरमाता जिजाऊंची समाधी आहे. या गावातून रोपवेने किल्ले रायगड रायगडावर जाता येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबाराच्या मागच्या बाजूला रोपवेचा पाळणा विसावतो. दरबारात शिरता छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा मेघडंबरीखाली विराजमान झालेला आपणास दिसतो. दरबाराच्या दर्शनी दरवाजाच्या पलीकडे बाजारपेठ आहे. दरबाराच्या मागील बाजूस राणी वसा आहेत. वेगवेगळ्या कोठ्या आहेत. बाजूला राणी तलाव आहे. बाजारपेठेतून पुढे गेले की महाराजांचा इमानी कुत्रा वाघ्या याची समाधी आहे. तेथून पुढे वाघदरी आहे. टकमक टोक व हिरकणी बुरुज हे अत्यंत उंचकडे पाहून अचंबा वाटतो. रायगडची सैर करण्यात धन्यता वाटते. वाटेत द्रोणामध्ये ताजे निरसे दही मिळते. रायगड एक अवघड गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचे ठिकाण आहे. येथेच छत्रपती छत्रपतींचा राज्याभिषेक संपन्न झाला.
प्रश्न सात आहे, समीरचे पत्र वाचून समीरचे बाबा त्याला काय उत्तर पाठवतील याची कल्पना करा व लिहा. तर तीस नोव्हेंबर दोन हजार सोळा, चिरंजीव समीर, अनेक आशीर्वाद. तुझे पत्र मिळाले. रायगडाच्या सहलीचा वृत्तांत वाचून डोळ्यासमोर राजगड उभा राहिला. माझे मन अभिमानाने भरून आले. तुझ्या शिक्षकांची अशा प्रकारची शैक्षणिक सहल काढून विद्यार्थ्यांचे ज्ञान वाढवण्याचे व पुरातन ऐतिहासिक वस्तूंचा अभिमान बाळगण्याचे कार्य केले आहे. त्यांना माझे स्वतःच्या धन्यवाद. तू पत्रात केलेले राजगडाचे वर्णन वाचून तुझे लेखन कौशल्य उत्तम आहे हे जाणवले. तू दररोज काही ना काही ललितलेख ललित लेखन करावे असे मला वाटते. तू बाकी क्षेम कुशल. तुझा अभ्यास कसा चाललाय? आई व आजी खूप तुझी खूप आठवण काढतात. तब्येतीला जप. एकदा सुट्टीमध्ये घरी ये व आईच्या हातचे जेवण भरपेट जेव. आणि हो, मोठ्या सुट्टीत किल्ल्यांना भेट देण्याची तुझी कल्पना छान आहे. आपण ती जरूर अंमलात आणूया. छोटी चिंगी मजेत आहे. कधी कधी दादा दादा करून तू कधी येणार याची चौकशी करते. कळावे तुझे बाबा. पुढे आहे खेळूया शब्दांशी. त्यातील अ आहे खालील शब्दांत लपलेले शब्द लिहा. अ आहे वसतिगृहातले. वस्ती, गृह, सती, सले, वसले, गृहात, हात, गृहातले, हात, हास आणि हाव. दोन आहे भारतातील, तर त्यातील हे शब्द आहे. ई आहे राजधानी, तर राजधानीमधील हे शब्द. पुढे आहेत आ, खालील शब्दांना दाई, शाई यापैकी योग्य प्रत्यय लावून नवीन शब्द बनवा. तर आहे पुढे गौरव, गौरवशाली, सुख, सुखदायी, भाग्य, भाग्यशाली आणि आराम, आरामदायी. पुढे आहेत शोध शोध घेऊया. त्यातील अ आहे स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये जगातील चौदा किल्ल्यांच्या प्रतिकृती आहेत. त्या किल्ल्यांची नावे आंतरजालावरून मिळवा व लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर विद्यार्थ्यांनो, हे तुम्ही स्वतः करायचे आहे. पुढे आहे खालील सारणी पूर्ण करा. त्यात वर्तमान काळ मधुबाला तबला वाजवते. अपूर्ण वर्तमान काय येईल? मधुबाला तबला वाजवत आहे. आणि पूर्ण वर्तमान काळ मधुबालाने तबला वाजवला आहे. भूतकाळ मधुबालाने तबला वाजवला आणि पूर्ण भूतकाळ काय येईल? मधुबालाने तबला वाजवला होता. आणि रीतिकाळ रीती भूतकाळ मधुबाला तबला वाजवत असते. भविष्यकाळ काय येईल? मधुबाला तबला वाजवेल. अपूर्ण भविष्यकाळ मधुबाला तबला वाजवत असेल आणि रीती भविष्यकाळ मधुबाला तबला वाजवत राहील.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.